हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत नवीन एक रेसिपी घेऊन आलेली आहे, रेसिपी शेअर करणार आहे. त्यानंतर गावच्या आज तुळशीचं लग्न पण झालं, म्हणजे तिकडे गावी तुळशीचं लग्न लावतात, तर इकडे मुंबईला काय तुळशीचं लग्न लावत नाही. तर ते फोटो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्याआधी आपण इथे एक झटपट अशी रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. इथे एक मोठी काकडी घेतलेली आहे. तर आज मी वडे बनवणार आहे. तुळशीच्या लग्नाला गावी कसं वडे, त्यानंतर काही काही जण चिकन बनवतात, म्हणजे बुधवार किंवा शुक्रवार आणि रविवार आला असेल तर. आणि म्हणजे ने वाडीसाठी वेगळा असतो, म्हणजे नैवेद्यासाठी वेगळा असतो आणि खायला चिकन असे बनवतात. तर हे वडे मी कसे बनवते तर हे मी तुम्हाला दाखवते. तर चिकन नाही बनवणार आहे मी, तर वाटाण्याची का वाटाण्याची भाजी बनवणार आहे. तर त्यासोबत हे वडे पण बनवणार आहे. तर हे काकडी घालून मी वडे बनवणार आहे. तर ही इथे मोठी काकडी आहे, तर ती म्हणजे तवसा बोलतात त्याला, तर तवसा कट करून घेते. हे थोडंसं जून आहे त्याच्यामुळे इथे थोडंसं म्हणजे कापूस झालेला आहे आतमध्ये. जेवढा चांगला भाग भेटेल तर तेवढा मी घेते. आणि याची वरची साल काढून टाकायची. बघा असं कापूस झालेला आहे आतमध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये जरी मी किसलं तरी काय याच्यात काय भेटणार नाही, त्याच्यामुळे मी जो चांगला भाग भेटणार आहे तर तोच घेते. आणि याची साल काढून घ्यायची. साल कशी थोडीशी जून झालेली आहे, म्हणजे थोडं कोवळा असेल तर पटपट म्हणजे पटकन साल निघून येईल. आणि हा इथे जो असे याचे पार्ट छोटे छोटे असे बारीक असे पार्ट करून घेते. त्यानंतर वरची साल काढते आणि आतल्या बिया पण काढून घ्यायच्यात आपण. तर याच्यामध्ये तुम्हाला बिया दिसत आहेत ना, तर त्या पण काढून घ्यायच्या. इथे कापूस झालेला म्हणून मी काढून टाकला तो भाग पूर्ण. आणि हा जो कोवळा कोवळा वाटतोय मला, जो चांगला भाग वाटतोय तर तो मी घेते, हे टाकून देते. आणि याचे ह्याच्यामध्ये पण टाकतात, तवसोळ्यामध्ये पण टाकतात. त्यानंतर तवसोळ्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर बघून घ्या. हा इथे मी असे पार्ट करून घेते आणि आतले जे बिया आहेत ते काढून घेणार आणि मग किसून घेते. किसल्यानंतर परत आपण हे पुढे तुम्हाला प्रोसिजर दाखवते मी काय काय करणार आहे. तर अशी साल काढून घ्यायची, थोडीशी जून आहे त्याच्यामुळे सुरीनेच काढून घेते. तुम्ही आडाळ्यावरती काढलात तरीही चालेल. आणि तुळशीच्या गावी तुळशीचं लग्न लागलं तर त्याचे फोटो मी तुमच्यासोबत शेअर करते. एक दोन तीन फोटो आहेत, कारण की गावी पण नेटवर्कचा प्रॉब्लेम नाही, त्याच्यामुळे कसे दोन तीन फोटो आहेत तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मागच्या वर्षी आम्ही तुळशीच्या लग्नाला ते माहेरी होती, म्हणजे इचलकरंजीला आम्ही गेलो होतो, तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केला होता. मग कोणी बघितला नसेल तर मागच्या वर्षीचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आणि इथे किसनीवरती असे किसून घेते मी, अशी मोठी किसनी घ्यायची, पुरी सगळी साल काढून घ्यायची आणि किसून घ्यायचं असं.
वड्यामध्ये जर टाकलात ना तर वडे छान लागतात आणि वास पण छान येतो. नक्की ट्राय करून बघा. आणि ही जी गावची काकडी आहे तर त्याला वेगळा वास येतो जरा. आणि इथे तुम्ही जर रेग्युलरचे हे जे छोट्या काकड्या भेटतात तर ते पण टाकलात तरी चालेल, पण त्याचा जो वास असतो वड्यांमध्ये जो घालतात तर तो छान येतो. तर इथे असं मी किसून सगळं घेते. त्यानंतर हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एका घालून घेते आणि त्यानंतर परत आपण याची बारीक अशी स्मूथ पेस्ट बनवून घेणार आहे. म्हणजे खाताना कुठेही काय लागता नाही, म्हणजे जरी असंच टाकला तरीही चालेल, पण थोडंसं मिक्सरला लावल्यानंतर थोडीशी टेस्ट याची चांगली येते. आणि हे प्युरी आता ह्याची आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं मी आता ओतून घेते, म्हणजे घालून घेते मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये, कारण की त्याच्यामध्ये ऑलरेडी आता पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे मोठ्या भांड्यामध्ये घातलं. आणि याची बारीक अशी प्युरी बनवून घेते, पेस्ट बनवायची, ती वड्याच्या पिठामध्ये घालायची. आणि वड्याचं पीठ कसं बनवतं तर ह्याचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत लवकरच घेऊन येईन. आणि जास्त कसं तेलकट काय बनवणं होत नाही, त्याच्यामुळे मी आता शॉर्टकटमध्ये दाखवते की वड्याचं पीठ जे रेडीमेड आहे, रे जे रेडीमेड घेऊन आलेली मी गावावरून येताना, तर तेच आहे ते, त्याचं मी तुम्हाला दाखवते. तर हे असं बारीक पेस्ट बनवली, आता ही वड्याच्या पिठामध्ये घालून घेते. इथे एक परात घेतली आणि आता अर्धा किलो अर्धा किलो एवढं पीठ घेणार आहे मी वड्याचं. तर इथे आणि वड्याचं पीठ जेव्हा तुम्ही कधी मळत असाल तर त्यावेळेला गरम पाणी घ्यायचं. सगळं रेड म्हणजे सगळं रेडीमेड आहे, ह्याच्यामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते, सांगते. हे जे पीठ आहे ते रेडीमेड आहे. तर मी तुम्हाला ज्यावेळेला मी वडे बनवेन नेक्स्ट टाईम तर त्यावेळी मी तुम्हाला दाखवेन मी कशी बनवते, म्हणजे मी माझ्या पद्धतीने मी कसं वड्याचं पीठ बनवते. तर ह्याच्यामध्ये फक्त मीठ बाकी होतं तर मीठ घालून घेतलं मी. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये जी आता प्युरी बनवलेली आहे आपण तर ती घालून घेते. आणि त्यानंतर थोडंसं गरम कोमट पाणी घालायचं. कोमट पाणी म्हणजे आता हे जी प्युरी आहे त्याच्यामध्ये आपलं हे अर्धा किलो पीठ म्हणजे हे थोडंसं पाणी लागेल, जास्त जास्त नाही पाणी लागणार. तर हे प्युरी कशी त्याला पाणी सुटलेलं आहे तर ते त्याच्यामध्ये मळून घ्यायचं पहिल्यांदा आधी, आणि जेवढं लागेल तेवढं आपल्या अंदाजानुसार आपण पाणी टाकत जायचं थोडं थोडं करून. आणि हे पीठ असं चांगलं मळून घ्यायचं. इथे पाणी घेतलेलं आहे मी, गरम केलेलं पाणी घेतलेलं आहे. फक्त मी याच्यामध्ये हे आपण जी काकडीची प्युरी केलेली आहे म्हणजे तवशाची जी प्युरी केलेली आहे तर ती आणि मीठ तेवढं घातलेलं आहे. हे असं सगळं मळून घ्यायचं मस्त असं.
पीठ मळल्यानंतर दहा मिनटं ठेवलं तर गावी कसं निकारा वगैरे ठेवायचे, म्हणजे लवकर पीठ येतं आणि पट वडे चांगले असे फुलतात, म्हणजे माझी आई ठेवायची, तर ते मी तुम्हाला सांगते. त्यानंतर कांदा पण घालतात, म्हणजे फोडणी दिल्यासारखं होते. फोडणी दिल्या म्हणजे पीठ लवकर येते दहा मिनिटाने, दहा मिनिट दहा ते पंधरा मिनिटानंतर आता मी इथे हे जसे गोळे करून घेतले, पीठ थोडंसं झाकून ठेवलं म्हणजे चांगलं फुललं की म्हणजे पीठ आलं की ते वडे चांगले होतात. तर इथे मी एक पा पोळपाट घेतलेलं आहे, त्यानंतर इथे कपडा घेतला, त्याच्यावरती मी पाणी घेतलेलं आहे. तर तेलान पण थापतात, तर इथे तेलाच्या पिशवीवरती पण थापतात, म्हणजे जास्तीत जास्त तेलाच्या पिशवीवरती थापतात. तर मी इथे पे पिठावरचे न थापता पाण्यावरचे थापते, म्हणजे थापून घेणार इथे. आणि जो पंजा असतो ना हाताचा, तर त्याने हे वडे असे थापून घ्यायचे आणि असे झटपट अशी आपली रेसिपी. आणि काकडी घातल्यानंतर टेस्ट चांगली येते, नक्की ट्राय करून बघा. तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन की वड्याचं पीठ कसं बनवतात, तर ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि असे थापून घ्यायचे. ते एका साईडला मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि गॅस फास्ट करून घेतला.
इथे हा पण
आणि त्यानंतर मी ते छोटासा एक गोळा घालून, म्हणजे छोटासा एक अशी गोळा घातला की तेल तापलंय की नाही ते चेक करण्यासाठी. गोळा म्हणजे गोळा नाही घातला, थोडासा त्याला चपटा करून घातला म्हणजे. आणि त्यानंतर हे जे वडे आहेत ना, तर ते आत्म तेलामध्ये सोडून घ्यायचे. तेल चांगलं तापलं की वडेला जास्त वेळ नाही लागत. त्याच्यानंतर आपण ह्याच्यासोबत बनवणार आहे, आमच्याकडे म्हणजे फेमस असं आहे की वाटाणे बटाट्याची भाजी. आज मी वाटाणे बटाट्याची भाजी बनवली आणि त्यानंतर गोडी डाळ बनवली. तर हे इथे चांगले असे वडे एका बाजूने चांग म्हणजे तेल चांगलं तापलं ना की ते चांगले म्हणजे पटपट शे शेकून येतात, तळून येतात. तर हे थोडंसं आतमध्ये चिपकलेलं आहे. आणि ते मी ज्या वेळेला तेलकट काय पदार्थ म्हणजे काय बनवत असेल तर आता ह्या जी ह्याच्यामध्ये बनवते, जी लोखंडाची मी कढई घेतलेली आहे तर त्याच्यामध्ये तेल चांगलं गरम झालं की जास्त वेळ नाही लागत. आणि नक्की तुम्ही ट्राय करा, रेसिपी नक्की तुम्हाला आवडेल. आणि जी पण मी जे तवसळे बनवलेले आहे ना, तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्की चेक करा कशा म्हणजे तवसा घालून कसं तवसळे बनवतात, तर ते पण तुमच्यासोबत मी शेअर के म्हणजे शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी देईन डिस्क्रिप्शनमध्ये.
हे असे वडे चांगले मस्त असे शेकून घ्यायचे. एका साईडून शेकले की दुसऱ्या साईडून पण पलटून असे शेकून घेतले ना की टेस्ट चांगली येते. आणि अशाच पद्धतीने जे सगळे वडे आहेत ना तर ते शेकून घेणार. आणि असा हा आज तुळशीच्या लग्नादिवशी मी बनवले होते वडे आणि वाटाण्याची भाजी, गोडी डाळ, भात, चपाती. चपाती पण होती, म्हणजे चपाती कोण खात असेल तर चपाती पण होती. आणि त्यानंतर पापड होत, पापड आणि लोणचं. तर मस्त असं तेल पण गरम झालं आणि वडे पण पटपट असे तळून झाले. रेसिपी कशी वाटली आणि तुळशीच्या लग्नाचे फोटो मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर तुम्ही कशा पद्धतीने तुमच्याकडे तुळशीच्या लग्नाला काय काय बनवतात, चिकन बनवतात की व्हेज बनवतात की नॉनव्हेज बनवतात, तर हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता वेळ झालेला आहे तर आम्ही आता जेवायला बसतो आणि असे मस्त गरमागरम वडे पण सर्व करणार आहे. वडे सगळे असे झाले मस्त बनवून. त्यानंतर हे असे आता वाटाण्याची भाजी आणि मस्त जास्त तेलकट पण नाही झालेले आहेत वडे. वाटाण्याची भाजी, त्यानंतर वडे, असा हा मस्त आजचा तुळशीच्या लग्ना दिवशी बनवलेला बेत आहे. तुम्ही काय काय बनवलात तर हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.